सुस्वागतम. Tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता कल्पना ही किचनमध्ये असते, तर तेवढ्यात सायली आता कल्पनाकडे येते आणि म्हणते की आई, आता जर यांना कॉफी दिली तर हे जेवणार नाही. कल्पना म्हणते की तू काही काळजी करू नको सायली, थांब मी आत्ता येते. आणि कल्पना बाजूला जाते. रागाने आता सायली कल्पनाकडे बघत म्हणते की देते ना यांना कॉफी करून. आणि भांडे आपटतच आता सायली ही कॉफी करू लागते. सायली म्हणते की मला काय करायचं, बसा तिकडे गप्पा मारत आणि हव्या तेवढ्या गप्पा मारा. तर आता मान्या आणि अर्जुनला गप्पा मारताना बघून सायलीचा मोठा जळफळाट झालेला असतो. पुन्हा आता सायली ही अर्जुनच्या दरवाजापाशी येते आणि ऐकू लागते काय गप्पा मारतात, पण सायलीला काही ऐकता येत नसते. तेव्हा राग येऊन सायली पुन्हा म्हणते की मला काय करायचं, जाऊ द्या, मरू द्या, मारू द्या गप्पा. इकडे आता मानसी ही अर्जुनला म्हणते की मला एक सांग ना, आपला चैतू कसा आहे रे? तर अर्जुनला मोठा धक्का बसतो. तर लगेचच मानसी म्हणते की अरे, चैतन्यची आठवण काढल्यानंतर तुला एवढा धक्का बसला कसं काय? आणि मला माहिती आहे तुला कुणालची आठवण आली ना. मानसी म्हणते मी सुद्धा कुणालला मिस करते आणि किती सुंदर ग्रुप होता, पण आपल्या ग्रुपला कुणाची तरी नजर लागली. तर आता लगेचच अर्जुन हा त्याच्या त्या अलमारीकडे बघतो. तर मानसी म्हणते की अरे अर्जुन, तुला काय लागतंय मला सांग ना. आणि आता मानसी त्या अलमारीतून पुस्तक काढू लागते. तर अर्जुनसुद्धा तिकडे येतो आणि मानसीच्या खांद्यावरती हात ठेवून पुस्तक काढू लागतो. तर तेवढ्यात सायली तिथे कॉफी घेऊन येते आणि अर्जुनला आता मानसीच्या खांद्यावरती हात ठेवल्याचे बघताच सायली म्हणते की तुम्ही इथे बसा ना. तर आता अर्जुन आणि मानसी हे सायलीकडे बघतात. तर सायली म्हणते म्हणजे तुम्ही इथे निवांत बसा असं मला म्हणायचं आहे. सायली म्हणते की तुम्हाला काही हवं असेल तर मी देते, कुठलं पुस्तक हवं आहे तुम्हाला? तर आता अर्जुन म्हणतो की नको, कारण तुमची उंची कमी आहे. तर लगेचच सायली त्यांच्याकडे बघत विचार करते की अच्छा, म्हणजे माझी उंची कमी आणि या मन्याची जास्त का? त्यानंतर सायली अर्जुनला म्हणते की तुमच्यासाठी काळी कॉफी आणली. तर काम करत पुस्तक वाचत अर्जुन म्हणतो की हा ठेव तिथे. आणि अर्जुन आता पुस्तक वाचू लागतो. तर आता मानसीसुद्धा अर्जुनकडे बघत असते. तर तेवढ्यात आता सायली ती ब्लॅक कॉफी घेऊन मानसी शेजारी येते. तर हळूच आता सायली तो कॉफीचा कप असा कानोडा करते आणि ती सर्व कॉफी आता मानसीच्या अंगावर सांडते आणि पटकन मोठ्याने ओरडत मानसी आता ओरडू लागते. सायली म्हणते की माफ करा, माफ करा, तुम्हाला भाजलं का? तर आता अर्जुन हा तो मानसीचा खराब झालेला ड्रेस पुसू लागतो आणि सॉरी मागतो. तर मानसी म्हणते तो का सॉरी म्हणतोय? तेवढ्यात आता अर्जुन हा सायलीकडे बघतो आणि सायलीला म्हणतो की सायली, असा कॉफीचा ट्रे किती वेळ हातात धरून उभा राहणार आहेस तू? तर आता मानसीकडे बघत असलेली सायली भानावर येते आणि सायलीचा तो एक भास असतो. पटकन आता सायली ती कॉफी खाली ठेवते आणि विचार करते की मी आत्ता किती चुकीचा विचार केला आणि माझ्या मनात एवढा राग का येतोय आत्ता. इकडे आता तन्वी ही सँडीला घेऊन किल्लेदाराच्या घरी येते. रविराज अभ्यास करत बसलेला असतो. तेवढ्यात समोर येत तन्वी म्हणते बाबा, तुम्हाला सँडी भेटायला आलाय. तर लगेच सँडी हा रविराज समोर येतो.
सँडीने एक हात खिशात घातलेला असतो आणि लगेच तन्वी आता सँडीला खुणावते. तर सँडी रविराजच्या पाया पडतो आणि हात पुढे करत म्हणतो की हॅप्पी गुढीपाडवा. तेव्हा डोळ्यावरचा गॉगल काढत रविराज म्हणतो की तुमच्यामध्ये गुढीपाडव्याला अशा शुभेच्छा देतात का? तर आता तन्वी विचार करते की सँडी असा का इम्प्रेशन मारायला जातोय आणि काय उत्तरं द्यायची याला मी सांगितलंय ना. तर आता सँडी पटकन हात जोडत रविराजांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्यानंतर आता रविराज हा तन्वीला बाहेर जाण्यासाठी सांगतो. रविराज म्हणतो की मला जरा सँडीसोबत एकटं बोलायचंय, तू बाहेर जा तन्वी, आणि जाताना तन्वी दरवाजा लावून घे बरं का. तर तन्वी मान हलवते आणि तन्वीची घाबरगुंडी उडालेली असते. तशीच आता सँडीकडे बघत तन्वी बाहेर निघून जाते. तर आता रविराज हा उठून उभा राहतो. तर गपचिप सँडी त्याचा पटकन मोबाईल काढतो आणि तन्वीला मेसेज करू लागतो. तेवढ्यात रविराज म्हणतो की अरे सँडी, लगेचच तन्वीला मेसेज करून कळवण्याची काहीच गरज नाहीये. तू माझ्याशी बोलायला आला ना सँडी, मग ये बस आणि फारसा एवढा विचार करू नकोस. इकडे आता मानसी ही अर्जुनला सांगत असते की अरे अर्जुन, तुला माझा प्लॉट कुठे माहिती आहे ना? तर तो नाही का बीचवर. तर लगेचच अर्जुन म्हणतो की तिथे का? तर सायली त्यांचे बोलणे ऐकत असते. मानसी म्हणते की अरे नाही का त्यावेळेस आपण ट्रिपला गेलो होतो. तर अर्जुन म्हणतो एक्झॅक्टली त्यावेळेस लाईट गेली होती. तेवढ्यात सायली पुढे येत म्हणते की मी तुमच्यासाठी काही खायला करू का? तर अर्जुन म्हणतो नको नको. सायली म्हणते की आत्ता जर तुम्हाला काही खायला दिलं तर तुम्ही जेवणार नाही ना, मग लगेच जेवायला वाढू का? तर आता मानसी सायलीकडे बघत म्हणते की नाही, मला आत्ता जेवायला नकोय. मानसी म्हणते मी काहीतरी लाईटच प्रिफर करल. तर आता अर्जुन हा सायलीला हेल्दी आणायला सांगतो. सायली म्हणते ठीक आहे आणते ना, असे म्हणत आता सायली ही रागाने मानसीकडे बघते. तर आता लगेचच सायली तेथून जाऊ लागते. पुन्हा सायली पाठीमागे येत मोठ्याने म्हणते की मान्या. तर मानसी आता सायलीकडे बघते. सायली म्हणते की तुमचं हे पाळण्यातलं नाव आहे का? तर अर्जुन हसू लागतो. तर आता मानसी म्हणते की माझं पाळण्यातलं नाव मान्या नाही आहे, माझं खरं नाव मानसी आहे. तर आता सायली हसतच म्हणते मानसी छान नाव आहे मानसी, नाहीतर हे काय मान्या मान्या. तर अर्जुन आता सायलीकडे बघतो. तर मानसी म्हणते की नाही मान्या त्याहूनही जास्त स्पेशल नाव आहे. का मस्त आहे माहिती आहे का? कारण ते नाव माझ्या जिजूंनी ठेवलं आहे, असे म्हणत आता मानसी ही अर्जुनचा गाल धरते. मानसी म्हणते की मी याला प्रेमाने जिजू म्हणते तर तो मला प्रेमाने मान्या म्हणतो. अर्जुन म्हणतो की मानसी तुला आठवतं का माझ्याकडे एक टी शर्ट होता आणि त्यावर मांजराचं चित्र होतं आणि ती मांजर सेम तुझ्यासारखी दिसत होती, म्हणून मी तुझं नाव मान्या ठेवलं. तर आता अर्जुन म्हणतो की चला आपण तेच करतोय, जुन्या आठवणी काढतोय आणि आपलं काम राहतंय बाजूला, तेव्हा काम करूया आपण आता. तर अर्जुन आता सायलीला म्हणतो की तू आणते ना नाश्ता हेल्दी आणि लाईट? तर सायली म्हणते हो हो आणते ना. तर आता सायली निघून जाताच मानसी म्हणते की ही कोण आहे? तेव्हा हसतच अर्जुन म्हणतो की ती माझी बायको आहे सायली. तेव्हा लगेचच मानसी म्हणते की what are you serious? तर अर्जुन म्हणतो हो. तर आता अर्जुनला मारत मानसी म्हणते की म्हणजे तू लग्न केलं आणि मला सांगितलंसुद्धा नाही.
तर आता इकडे मानसी म्हणते की जिजू, मला अजूनही विश्वास वाटत नसेल की तुझी बायको ही अशी साधी आणि सिंपल असेल. पुन्हा आता सायली खांबाच्या आड त्यांचे ते बोलणे ऐकू लागते. मानसी म्हणते की कॉलेजमध्ये असताना तुझं लक्ष काय माझ्यासारख्या हॉट मुलींकडे असायचं. मानसी म्हणते की तेव्हा बायको पण माझ्यासारखी हॉट शोधायचीच ना. तर आता सायलीच्या डोळ्यातून पाणी आलेलं असतं आणि लगेचच आता सायली ही अर्जुन आणि मानसीचं लग्न लागत असल्याचे आता समोर बघते. तर आता सायली समोर अर्जुन आणि मानसीचं लग्न लागत असतं आणि समोर आता अश्विनने अंतरपाट धरलेला असता आणि लगेचच आता अर्जुन हा मानसीच्या गळ्यात हार घालतो तर मानसी ही अर्जुनच्या. आणि आता ते सर्व बघून सायली ही रडत असते आणि सायलीचे ते एक बघितलेलं स्वप्न असतं. पुन्हा आता सायली ही मानसी आणि अर्जुनकडे बघते आणि सायली भानावर येते आणि डोळे झाकत म्हणते की thanks, यांचं लग्नसुद्धा झालं नाही. इकडे आता रविराज हा सँडीला समोर बसवतो आणि म्हणतो की प्रश्न क्रमांक पहिला, तर मला एक सांग ना, तुझं तन्वीवर किती प्रेम आहे? तेव्हा सँडी म्हणतो की माझं तन्वीवर खूप प्रेम आहे. रविराज म्हणतो की आता प्रश्न नंबर 2. लगेच आता रविराज त्याच्या खिशातून 500ची बंडल बाहेर काढतो आणि ते बंडल आता सँडी समोर ठेवत म्हणतो की यापेक्षा तुझं तन्वीवर जास्त प्रेम आहे का? तर आता रविराज म्हणतो की नीट विचार करून उत्तर दे, कसलीही गडबड नाहीये. रविराज म्हणतो की तुझं जर उत्तर हो असेल तर यातला एकही रुपया तुला मिळणार नाही आणि तुझं उत्तर जर नाही असेल तर हे सगळे पैसे तुझे. तर सँडी आता त्या पैशांच्या बंडलकडे बघू लागतो. इकडे आता सँडी म्हणतो की काही जरी झालं तरी प्रिया मला एवढे पैसे नाही देणार, तेव्हा तिच्याकडून मी चिल्लर घेऊन तिच्यासाठी एवढं नाटकं कशाला करू. तर आता रविराज त्या पैशाला हात लावत म्हणतो की तुला या पैशांची गरज नाही वाटत. तर लगेचच ते पैसे हातात घेत सँडी म्हणतो की पैशांची गरज कुणाला नसते आणि लक्ष्मीला असं लाथाडून नाही चालत. आणि सँडी पटकन ते पैसे हातात घेतो. तर आता रविराज म्हणतो तुझ्याकडून मला हीच अपेक्षा होती आणि जेव्हा तन्वीचा साखरपुडा मोडला होता ना तेव्हाच माझ्या हे लक्षात आलं होतं. तर रविराज म्हणतो की आता हे पैसे घ्यायचे आणि ताबडतोब इथून निघून जायचं. तर सँडी आता रविराजकडे बघतो. रविराज म्हणतो की आता तन्वीच्या आयुष्यामध्ये तू पुन्हा कधीही यायचं नाहीयेस. इकडे आता सँडी ते पैसे घेऊन ताबडतोब तिथून पसार होतो. तर इकडे तन्वी आता सँडीला फोन लावू लागते, तर सँडी फोन उचलत नसतो. तन्वी म्हणते की किल्लेदारासोबत काय बोलणं झालं तेही कळत नाही आणि हा तसाच न सांगता निघून गेला आणि आता फोनसुद्धा उचलत नाहीये. तर आता लगेचच तन्वी म्हणते की हा सँडी फोन का नाही घेत आणि फोन क्वाटवर आदळवते. तर तेवढ्यात दरवाजा उघडून पाठीमागून रविराज तिथे येतो आणि तन्वीला म्हणतो की सँडी आता तुझा फोन कधीही घेणार नाही, उगाच त्याच्या पाठीमागे वेळ वाया घालू नकोस तन्वी. तर आता रविराज म्हणतो की बाळ, सँडीबरोबर तू लग्न करणार होतीस, तुझं सँडीवर खूप प्रेम होतं, पण त्या सँडीचं तुझ्यावर काडी मात्रसुद्धा प्रेम नव्हतं.
रविराज म्हणतो, कारण त्याचं प्रेम फक्त तुझ्या बापाच्या पैशावर आहे आणि त्याने कधी एवढा पैसा बघितला नसेल ना, एवढा पैसा मी त्याच्यासमोर टाकला. तर रविराज म्हणतो की आणि तो तुझ्यापासून बाजूला एका पायावर जायला तयार झाला. तर तन्वी म्हणते की सँडी तुमच्याकडचे पैसे घेऊन गेलासुद्धा? तर रविराज म्हणतो हो. रविराज म्हणतो की तन्वी बाळा, त्याच्यासमोर पैसे ठेवून ही त्याची एक परीक्षाच होती, पण तो त्या परीक्षेत साप नापास झाला. रविराज म्हणतो की जर त्याने त्याचे पैसे नाकारले असते ना तर त्याला मी मानलं असतं, पण त्याने त्याचे रंग दाखवलेच. रडतच तन्वी म्हणते की बाबा, माझा सँडीवर किती विश्वास होता आणि कसा मला तो सोडून गेला. तर आता लगेच तन्वी ही रविराजला मिठी मारते. तर आता रविराज तन्वीला समजावू लागतो. इकडे आता सायली ही अर्जुन आणि मानसीसाठी हेल्दी आणि लाईट फूड तयार करत असते. इकडे आता अर्जुन हा मानसीला म्हणतो की त्या प्लॉटचे सर्व पेपर्स आणि डॉक्युमेंट्स रेडी आहेत ना? तर मानसी म्हणते की हो, सगळे तयार आहेत. तर आता मानसी म्हणते की मी तुला मेल करते, ते सर्व डॉक्युमेंट्स माझ्याकडे आहे. आणि लगेच अर्जुन म्हणतो की जो माणूस तो ब्लेम करतोय त्याचे, तर मानसी म्हणते की त्याचेसुद्धा. तेवढ्यात सायली तिथे येते आणि म्हणते की हे तुमचं हेल्दी फूड. तर अर्जुन म्हणतो की आता सायली, तू प्रत्येक वेळेस इथे येऊन आता आम्हाला डिस्टर्ब करू नकोस. तर आता पुन्हा मानसी आणि अर्जुन आता दोघेही कामाविषयी बोलत असतात. तर आता मानसी तिचा मोबाईल अर्जुनला दाखवते आणि म्हणते की हे बघ, यामध्ये आहे, तोपर्यंत तू हे बघ. तर आता अर्जुनचे लक्ष पुन्हा सायलीकडे जाते आणि अर्जुन सायलीला म्हणतो की अगं ठेव ना इथे, आम्ही खाऊ नंतर, तुझा. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी कल्पना आणि सायली किचनमध्ये असतात. तर अर्जुन आता तिथे येत सायलीला म्हणतो की बायको, तू माझी कॉफी दिली नाही. तर सायली म्हणते हो केली ना आता आणि इथे ठेवली, ते तुम्हालाच घ्यावा लागेल. तर अर्जुन म्हणतो का? तर सायली म्हणते की माझी उंची कमी आहे ना, तेव्हा माझा हात पुरणार नाही. तेव्हा अर्जुनला मोठा धक्का बसतो आणि आत लगेच सायली ती कॉफी आपल्या हातात धरते आणि म्हणते की घ्या इथे येऊन. तर आता अर्जुन हा सायलीकडे बघतो. तर आता सायली ही मानसीला हाकलून देत आता अर्जुनवरच्या प्रेमाची कशी कबुली देते आणि अर्जुन आणि सायली कॉन्ट्रॅक्ट मॅरेज विसरून पुन्हा कसे लग्नबंधनात अडकतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.